नमस्कार मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत जे आपल्याला कोणत्याही वैद्यकीय गरजेच्या वेळी उपयोगी पडेल. हॉस्पिटलमध्ये इंग्रजीमध्ये संवाद कसा साधावा. जेव्हा तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल तेव्हा तुम्ही "I am not feeling well" असे म्हणू शकता. डॉक्टरांना सांगण्यासाठी "Good morning doctor, I am not feeling well" असा विचार करा. जर तुम्हाला तीव्र वेदना होत असतील तर "I have a lot of pain" हे वाक्य वापरा. "I have a lot of pain in my chest" म्हणजे छातीत खूप दुखत आहे. तुम्ही डॉक्टरांना विचारू शकता की कोणत्या तपासण्या आवश्यक आहेत. "Could you tell me what tests do I need?" हे नम्रपणे विचारण्याचा एक मार्ग आहे. रुग्णालयातून कधी घरी जाता येईल हे विचारण्यासाठी "When will I be discharged?" असे विचारा. "Could you please let me know when will I be discharged?" हे विचारायला विसरू नका. औषधे मागण्यासाठी हा एक सोपा मार्ग आहे. "Please, I need medications for my headache" म्हणजे मला डोकेदुखीसाठी औषधे हवी आहेत. तर या सोप्या इंग्रजी वाक्यांनी तुम्ही हॉस्पिटलमध्ये नक्कीच मदत मिळवू शकाल. धन्यवाद.